नमस्कार, लर्न विथ happyfaces तुमच्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. आजचा व्हिडिओ, आजचा हा सगळा सेटअप बघून तुम्हाला लक्षात आलं असेल की आजचा व्हिडिओ कोणत्या टॉपिकवर होणार आहे. आजचा व्हिडिओतून आपण जाणून घेणार आहोत अबॅकस म्हणजे काय आणि त्याचे होणारे. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर जर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. माझे क्लासेस चालतात ऑनलाईन आणि ऑफलाईन दोन्ही बॅचेस चालतात. क्लासेसच्या माध्यमातून माझा जो काही शिकवण्याचा अनुभव त्या माध्यमातून मी माझं नॉलेज तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करते. जर काही चूक झाली माझ्याकडनं तर मला नक्की माफ करा ही अपेक्षा करते. आपल्या व्हिडिओला कॅल्क्युलेटर आहे. हे कॅल्क्युलेटर आपण अबॅकस या कोर्समध्ये मुलांना दोन्ही हातांचा उपयोग करून वापरणं शिकवतो. आपले जे हात आहे याचं डायरेक्ट जे कनेक्शन असते ते आपल्या मेंदूशी असते. म्हणजे आपला जेवढा जास्तीत जास्त उजवा हात आपण वापरू तेवढा जास्तीत जास्त आपला डावा मेंदू हा कार्यरत असतो आणि आपला जेवढा जास्तीत जास्त आपण डावा हात वापरू तेवढा आपला उजवा मेंदू कार्यरत होतो. तर बरेच असतात, मग मुलांना एका वेळी दोन हात वापरण्याची सवय लागते, त्यामुळे मुलांच्या दोन्ही मेंदूंचा विकास होतो. हे सगळ्यात महत्त्वाचं कारण आहे अबॅकस शिकण्यामागचं. म्हणूनच अबॅकसला ब्रेन डेव्हलपमेंट ॲक्टिव्हिटी प्रोग्राम असं म्हटलं जाते. स्वयंपाकघरातलं उदाहरण घेईल की आपला रोजचा हात जास्तीत जास्त वापरला जाणारा हा उजवा असतो. जर सपोज आपल्या उजव्या हाताला काही जखम झाली किंवा लागलं, भाजलं, कापलं तर आपण उजवा हात हा जास्त वापरू नाही शकत. मग त्यावेळी आपण प्रयत्न करतो आपला डावा हात वापरायचा. तर आपण ज्यावेळेस आपला डावा हात वापरतो त्यावेळेस बऱ्याच गोष्टी करताना ह्या आपल्याला खूप काळजीपूर्वक कराव्या लागतात. म्हणजे आपण डाव्या हाताने जे काम उजव्या हाताने ज्या गतीने करतो त्या गतीने आपण डाव्या हाताने ते काम नाही करू शकत, कारण आपल्या डाव्या हाताला ती सवयच नसते लहानपणापासून. बऱ्याच गोष्टी आपण उजव्या हातानेच करत आलेलो असतो. त्यामुळे काय होते, आपला उजवा हात जास्तीत जास्त कार्यरत असल्यामुळे आपला डावा मेंदू जास्तीत जास्त कार्यरत असतो. पण आपला डावा हात खूप कमी वापरण्यात आल्यामुळे आपल्या उजव्या मेंदूचा जो काही विकास आहे, म्हणजे जो व्हायला पाहिजे तो नाही होत. मग तो कसा होणार मुलांचा? आणि 5 ते 14 वर्ष हे जे मुलांचं वय असते हे त्यांचा जो बुद्धीचा विकास होतो तो याच वयामध्ये होतो. म्हणून अबॅकस जो आहे तो 5 ते 14 वर्ष वयोगट अबॅकससाठी खूप जास्त महत्त्वाचा वयोगट आहे, कारण या वयामध्ये मुलांच्या मेंदूचा जो विकास होतो त्यामध्ये अबॅकस जे टूल्स आहे जे असते, म्हणजे मोस्ट ऑफ जे आहे ते आपण राईट हँडनीच लिहितो. डाव्या हाताने लिहिण्याचं प्रमाण हे खूप कमी असतं. त्यामुळे आपल्याला आपल्या दोन्ही हातांचा एका वेळी वापर करण्यासाठी फार मोजक्या अशा गोष्टी आहे की ज्या आपण रोजच्या दिनचर्येमध्ये करतो. त्यामध्ये मुलं जर सायकलिंग करत असेल तर ते दोन्ही हातांचं काम आहे, म्हणजे एका वेळी दोन्ही हातांचा वापर सायकल चालवण्यासाठी होतो. त्याच मुलांना गणितामध्ये रुची नसते, तर अबॅकसमुळे मुलांचा गणितामधला इंटरेस्ट सुद्धा, जे आवड असते ती सुद्धा हळूहळू वाढत जाते. त्यासाठी पण अबॅकस खूप महत्त्वाचं आहे, कारण की बऱ्याच मुलांना गणित करत असताना ॲडिशन, सबस्ट्रॅक्शन, मल्टिप्लिकेशन, डिव्हिजनमध्ये बरेचसे डिफिकल्टीज येत असतात. तर ते पण मुलांना कशा इझी पद्धतीने फॉर्म्युला अप्लाय करून यूज करायच्या, ही पण मेथड अबॅकसमध्ये शिकवल्या जाते. त्यामुळे सुद्धा मुलांचा दोन असे विषय आहेत जे आपल्याला आपल्या आयुष्यभरासाठी उपयोगी येणारे विषय आहेत. म्हणतो की मुलांची एकाग्रता कशी वाढावी, तर मुलांची एकाग्रता ही अबॅकस कोर्सच्या माध्यमातून हळूहळू हळूहळू वाढत जाते. कारण अबॅकसचा जो कोर्स आहे, त्याचा जो सिलेबस आहे, त्याचे जो एक पॅटर्न आहे, तो पॅटर्नच अशा प्रकारे डिझाईन केलेला आहे की त्यामध्ये दिलेला जो क्रम असतो उदाहरणांचा, तो अशा प्रकारे दिलेला असतो की मुलांना ते उदाहरण सोडवत असताना प्रॉपर त्यावर लक्ष देऊनच ते उदाहरण करावं लागतं. त्यांनी जर इकडे तिकडे बघितलं तर ते तो उदाहरण सॉल्व्ह करत असताना त्याच्याकडून चुका होऊ शकतात, येत असतात. तर ते पण मुलांना कशा इझी पद्धतीने फॉर्म्युला अप्लाय करून यूज करायच्या, ही पण मेथड अबॅकसमध्ये शिकवल्या जाते. त्यामुळे सुद्धा मुलांचा गणित या विषयातला रस जो आहे तो वाढत वाढत जातो. त्यानंतर भाषा. भाषा हे माध्यम संवादाचं माध्यम आहे. मग तुम्ही कुठली भाषा बोलता, तुमची मातृभाषा कोणती आहे, मराठी आहे, हिंदी आहे, इंग्रजी आहे, गुजराती आहे, कन्नड आहे, तमिळ आहे, जे कोणती तुमची मातृभाषा असेल, हे आपलं संवादाचं माध्यम आहे. ते सुद्धा खूप महत्त्वाचं आहे. ते सुद्धा तुम्हाला पुढे जाऊन तुमच्या आयुष्यामध्ये खूप उपयोगी येणार आहे. हे दोन्ही विषय खूप महत्त्वाचे असतात. त्यामुळे मुलांना या विषयाचं जे ज्ञान आहे ते लहान वयातच जर योग्य पद्धतीने मिळालं आणि अगदी उत्तर आहे ते डोक्यामधल्या डोक्यामध्येच कसं करायचं, म्हणजे कोणत्याही प्रकारे पेन पेपर न घेता कसं त्याचं आन्सर काढायचं, कसं त्याचं उत्तर काढायचं, हे सगळं मुलं या अबॅकसच्या कोर्सच्या माध्यमातून शिकत असतात. त्यानंतरमध्ये आपण हे जे टूल्स यूज करतो, वापरतो, त्यावर मुलांच्या दोन्हीही हातांना एका वेळी जे आहे ती एक्सरसाइज मिळते. आता हे जे टूल्स आहे हे वापरण्याची एक विशिष्ट पद्धत असते. अबॅकस तिथे मुलांना खूप जास्त उपयोगी आहे. जो अभ्यासक्रम असतो तो लेवलमध्ये डिवायडेड केलेला असतो. जसं आता आपल्या मुलाचं वय 3 वर्षाचं आहे, 3.5 वर्षाचं आहे, म्हणून आपण आपल्या मुलाला नर्सरीला घालतो किंवा बालवाडीला घालतो. तसंच तो ज्यावेळेस 6 वर्षाचा होतो त्यावेळेस तो फर्स्ट स्टँडर्डला जातो, ग्रेड 1ला जातो किंवा पहिल्या वर्गात जातो. तर अशाच पद्धतीने अबॅकस 5 ते 14 वर्ष वयोगटातील मुलांसाठी जरी अभ्यासक्रम जरी असला तरी त्यासाठी पण प्रत्येक मुलाच्या वयानुसार लेवल असतात. आणि हे जे कोर्सेस आहे ते ऑनलाईन पण उपलब्ध आहे. ऑफलाईन तुम्ही ज्या क्षेत्रामध्ये राहता, तुम्ही तुमचा जो एरिया असेल तिथे पण ऑफलाईन बॅचेस पण अबॅकसच्या चालतात. लर्न विथ हॅपी फेसेसचे ऑनलाईन आणि ऑफलाईन दोन्हीही अबॅकस आणि फोनिक्सचे क्लासेस चालतात. तुम्हाला जर एनरोल करायचं असेल तर कमेंट्स मला मेसेज करू शकता. चॅनलवर नवीन असेल आणि पहिल्यांदा हा व्हिडिओ बघत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण चॅनलचा उद्देशच आहे की तुमच्यापर्यंत हे जे माहिती आहे ते माहिती पोहोचावी आणि तेही अगदी मोफत माहिती पोहोचावी, जेणेकरून तुम्हाला जर त्या विषयाचं ज्ञान नसेल, ॲटलिस्ट तुम्हाला जर काहीही माहिती नसेल त्या विषयाबद्दल, तर तो विषय थोडाफार तरी तुम्हाला कळावा की हे असं असं असतं, की हा असा असा कोर्स आहे किंवा याच्या माध्यमातून आपल्या मुलांना हा हा फायदा होतो आहे. तर एवढी तरी माहिती तुमच्यापर्यंत जरी पोहोचली ना तरी मी म्हणेल की माझं जे आहे तो पूर्ण झाला. कारण की माझा उद्देशच आहे की ज्या पालकांना अजूनपर्यंतही अबॅकस काय आहे माहिती नाही आणि फोनिक्स पण काय आहे माहिती नाही, तर त्यांच्यापर्यंत ही माहिती पोहोचावी.
तुम्हाला जर कॉन्टेंट माझा आवडत असेल तर नक्कीच मला तुमची मदतीची गरज आहे, कारण तुम्ही मदत केली तरच मग मला पण आणखी जास्त प्रेरणा मिळते की मी आणखी नवीन नवीन व्हिडिओज तुमच्यासाठी या चॅनलच्या माध्यमातून घेऊन येणार.